एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे असूनही गरीब मराठा समाजाला आरक्षण देऊ शकले नाही. गरीब मराठा आरक्षण नेमकी घोडं अडलंय कुठं? जालन्यातील अंतरवली सराटी गावात आंदोलक मनोज जरांगे यांनी उपोषणाला बसल्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. गेल्या काही वर्षापासून गाजत असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न नेमका कुठे रखडलाय असा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे मराठा समाजाचा बांध तुटतोय. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते यांनी एकोणावीसशे ऐंशी मध्ये केली व मराठा समाजामध्ये जागृती करून पहिला मोर्चा मराठा आरक्षणासंदर्भात बावीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशीला मुंबईत काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली, पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला आणि मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. मराठा समाजाचे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासूनचे मुख्यमंत्री शरद पवार एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर, बाबासाहेब भोसले एकोणावीसशे ब्याऐंशी, वसंतदादा पाटील एकोणावीसशे त्र्याऐंशी, शिवाजीराव पाटील निलंगेकर एकोणावीसशे पंच्याऐंशी, शंकरराव चव्हाण एकोणावीसशे शहात्तर व एकोणावीसशे शहाऐंशी, शरद पवार एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी व एकोणावीसशे त्र्याण्णव चार वेळेस मुख्यमंत्री, नारायण राणे एकोणावीसशे नव्याण्णव, विलासराव देशमुख एकोणावीसशे नव्याण्णव व दोन हजार चार, अशोक चव्हाण दोन हजार आठ ते दोन हजार दहा या कालावधीत हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, पण यांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण दिले नाही आणि कोणतीही सर्वेक्षणे केली नाहीत. एकोणावीसशे पंच्याण्णव साली खत्री आयोगात मराठा समाजाच्या सन्मान सामाजिक दर्जा असणाऱ्या कुणबी पोट जातीला आरक्षण मिळाले, पण मराठ्यांना नाही. दोन हजार चारच्या न्यायमूर्ती बापट आयोगाने दोन हजार आठ साली अहवाल सादर केला. अहवाल मराठा आरक्षणाचे समर्थनार्थ चार विरुद्ध तीन असताना डॉक्टर अनुराधा भोईटे यांचे केवळ अंतिम मीटिंगला गैरहजर होत्या, म्हणून जस्टिस बापट यांनी त्यांचे मत खारिज केले. डॉक्टर अनुराधा भोईटे हृदयविकाराचा झटका आल्यामुळेच अंतिम मीटिंगला येऊ शकल्या नाहीत. मग तीन विरुद्ध तीन मते झाली. अध्यक्ष बापट यांना मत टाकण्याची संधी मिळाली व त्यांनी आपले मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकले व मराठा आरक्षण बहुमताने फेटाळून लावले.
त्यानंतर न्यायमूर्ती सराफ आयोग. दोन हजार नऊ साली मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण सरकारने सराफ आयोग नेमला. मराठा आरक्षणासाठी मराठा समाजातील लोकांनी अनेक आंदोलने चालू ठेवली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले व उदयनराजे भोसले मराठा सेवा संघाने सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात उतरले. मराठा समाजाला पंचवीस टक्के स्वतंत्र आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली. राणे उप उपसमिती. आघाडी सरकारने नारायण राणे समिती नेमण्यात आली व पृथ्वीराज चव्हाण सरकारने पंचवीस सहा दोन हजार चौदा रोजी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिले व मुस्लिमांना चार टक्के आरक्षण दिले. केतन तिरोडकर हा या आरक्षणाविरोधात हायकोर्टमध्ये गेला व हे आरक्षण हायकोर्टाने चौदा दहा दोन हजार चौदाला रद्द केले. इसवी सन दोन हजार अठरा ऑक्टोबरमध्ये भाजपाचे फडणवीस सरकार होते. दोन हजार सोळामध्ये कोपर्डी हत्याकांड घडले. या विरोधात मराठ्यांचे एक मराठा लाख मराठा या घोषणेने लाखोंचे मोर्चे शांतिपूर्ण रीतीने निघाले. यामध्ये पुन्हा मराठा आरक्षणाची मागणी झाली. देवेंद्र फडणवीस सरकारने गायकवाड आयोग नेमला. देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्र सरकारने राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या पंधरा टक्के असलेल्या मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण दिले. मात्र यापूर्वी चौदा आठ दोन हजार अठराला एकशे दोनवी घटना दुरुस्तीनुसार राज्यांचे आरक्षणाचे अधिकार केंद्र सरकारकडून काढण्यात आले व उच्चवर्णीय गरिबांना दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण देण्यात आले. राज्य सरकारला फक्त विशेष आवश्यक परिस्थितीनुसार आरक्षण देण्याचे अधिकार ठेवण्यात आले. मग मराठा आरक्षणाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली, तर ती केस त्यांचे पती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी यशस्वीपणे लढली. त्यामुळे पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचा निर्णय रद्द केला आणि मराठा आरक्षण हे असंवैधानिक असल्याचे सांगून त्यास अवैध ठरवले. पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने हा निर्णय दिला होता. मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाकडून रद्द करताना कोर्टाने काही मुद्दे मांडले होते. गायकवाड समितीचा अहवाल फेटाळला. मराठा समाज मागास असल्याचे नाकारले. त्यामुळेच मराठा आरक्षण लागू करणे गरजेचे नाही.
नऊ सप्टेंबर दोन हजार वीस पर्यंतचे पदव्युत्तर वैद्यकीय प्रवेश रद्द होणार नाहीत. आरक्षणाअंतर्गत झालेले प्रवेश व नोकरभरती मानवतेच्या दृष्टिकोनातून रद्द केली नाही. इंदिरा सहानी केसच्या पुनर्विचाराची मागणी चुकीची ठरवली. आरक्षणाची सीमा पन्नास टक्क्यांहून अधिक असू नये. मराठा समाजाचा एसईबीसी प्रवर्गात समावेश चुकीचा म्हटला. संविधानाची एकशे दुसरी घटना <clears throat> दुरुस्ती वैध ठरवली. गायकवाड समिती आणि मुंबई उच्च न्यायालय हे दोघेही पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडण्यासाठीचे योग्य कारण सांगू शकले नाहीत. मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय समजणे हे समानतेच्या सिद्धांताचे उल्लंघन आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे एकोणतीस आठ दोन हजार तेवीस पासून आमरण उपोषण सुरू केले. एकोणतीस आठ दोन हजार तेवीसला दुपारी आंदोलनस्थळी आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. यात महिला, पुरुष, वयोवृद्ध, लहान मुलं जखमी झाले. काही प्रमाणात पोलीस देखील जखमी झाले. सदर प्रकरणात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाठीचार्जचा आदेश दिलेला होता, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. अनेक मराठा आंदोलकांवर पोलिसांवर दगडफेक केल्यामुळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा खडबडून जागा झाला. मराठा समाजाचे सामाजिक नेते पुरुषोत्तम खेडेकर व राजकीय नेते शरद पवार, छत्रपती संभाजीराजे यांनी आंतरवाली सराटी येथे धाव घेतली. सरकारकडून मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांनी मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावे यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. सरकारने कुणबी नोंदणी तपासाव्या व मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश करावा ही मागणी जरांगे यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासाठी मराठा कुणबी नोंदणी तपासण्यासाठी व पुरावे गोळा करण्यासाठी समिती नेमली. याला ओबीसी नेते छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, बबनराव तायवाडे, लक्ष्मण पवार यांनी मराठ्यांचा ओबीसीत समावेश करण्याला व नोंदणी तपासण्याला हरकत घेतली.
ओबीसींचे मेळावे चालू केले व मराठा ओबीसीकरणास विरोधात चालू केले. छगन भुजबळ, लक्ष्मण पवार यांनी वादग्रस्त व विस्फोटक वक्तव्ये करून राज्यात तणाव निर्माण केला. देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांनी मराठ्यांचा ओबीसीत समावेश करणार नसल्याचे सांगितले. स्वतंत्र आरक्षण देऊ असे हे दोघे म्हणाले. मराठा आरक्षण आंदोलन समितीने मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश मागितला आहे व आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्यावे ही मागणी केली आहे. माळी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी मराठा समाजाचा ओबीसीत समाजाला विरोध केला आहे व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. स्वतंत्र आरक्षण देण्याची महाराष्ट्र सरकारची भूमिका. मराठा व ओबीसीत असलेला कुणबी एकच असल्याचे मनोज जरांगे व मराठा आरक्षण आंदोलन समितीचे म्हणणे आहे. प्रत्यक्षात एकूण मराठा समाजापैकी सत्तर टक्के मराठ्यांची एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वीची नोंद कुणबी असल्यामुळेच ते आधीच ओबीसीत दाखल आहेत. केवळ तीस टक्के मराठा ओबीसीत आरक्षणातून सुटलेला आहे. याच मराठ्यांसाठी मराठा आरक्षण आंदोलक काम करत आहेत. चौदा दहा दोन हजार तेवीसला मराठा समाजाचा रेकॉर्ड ब्रेक मेळावा आंतरवली सराटी येथे झाला. सरकारने वीज तोडली. परिणाम पिण्याच्या पाण्यासाठी मोटारपंप चालू होऊ शकले नाही. लोकांनी हाताने काढून जमलेल्या लोकांना पाणी पाजले. मराठा समाजाने यापुढील रणनीती या मेळाव्यात ठरवली. मराठा समाजाच्या सर्वेक्षणाची मागणी करण्यात आली. यामध्ये सरकारला आंदोलक मनोज जरांगे यांनी वीस जानेवारी दोन हजार एकवीस चोवीस पर्यंत सरसकट मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करा व मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्या, नाहीतर मराठा समाज लाखोंच्या संख्येने मुंबईत डेरे दाखल होईल व पुढची जबाबदारी सरकारची असेल. अखेर ही मागणी पूर्ण न झाल्याने मनोज जरांगे यांनी साश्रुपूर्ण रीतीने आंतरवली सराटी सोडले व मुंबईकडे मराठा आंदोलकांसह प्रयाण केले. सरकारने नमून मग मराठा सर्वेक्षण करण्यासाठीचे सर्वेक्षकांचे प्रशिक्षण वीस एकवीस जानेवारीला घेतले. राज्य मागासवर्ग आयोगाने तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून मराठा समाजाचे आर्थिक व सामाजिक सर्वेक्षण सुरू केले व यात इतर जातींचीही माहिती घेणे सुरू केले. यासाठी एकशे चोपन्न प्रश्नांची प्रश्नावली मराठा कुणबी मराठा मराठा कुणबी कुणबी व्यक्तींकडून घेण्यात येत आहे. एकतीस एक दोन हजार चोवीस पर्यंत हे सर्वेक्षण चालले. मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगेंच्या आरक्षण यात्रेत लाखो मराठे सामील होत गेले. शेवटी पंचवीस एक दोन हजार चोवीसला लाखो मराठे नवी मुंबई येथे दाखल झाले व तेथे त्यांना अडवण्यात आले.
सत्तावीस एक दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मनोज जरांगे यांनी वाशी, नवी मुंबई येथे उपोषण सोडविले. कुणबी मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ यासाठी अध्यादेश जारी केला. यामध्ये गृहचौकशी करण्यात येईल अशी तरतूद आहे. याला छगन भुजबळ यांनी या अध्यादेशाला तीव्र विरोध केला. मनोज जरांगे यांचे आंदोलन फसले अशी मराठा आरक्षण आरक्षण अभ्यासक यांचे म्हणणे झाले, कारण रक्ताच्या नातेवाईक यांची वंशावळ तरतूद आधीच ओबीसी आरक्षणात आहे, ही नवीन काही गोष्ट नाही. कारण ज्यासाठी मराठा आरक्षण उभे झाले, एक मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश आणि दोन मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेणे, या दोन्ही मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री यांनी मान्य केल्या नाहीत. मनोज जरांगे यांनी अजूनही सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन चालू राहील हे जाहीर केले. मराठा समाजाने काही ठिकाणी जल्लोष साजरा केला, पण यामध्ये मराठा समाजाची घोर फसवणूक सरकारने केली असल्याचे मराठा आरक्षण अभ्यासक यांचे म्हणणे आहे. यापुढील मराठा आरक्षण आंदोलनाचे नेतृत्व कायदेतज्ज्ञ व सामाजिक क्षेत्रात अनुभव असणाऱ्या मराठ्यांनीच केले पाहिजेत, म्हणजे समाजाची शक्ती निरर्थक व वाया जाणार नाही, अशी भावना आरक्षणातून सुटलेल्या तीस टक्के मराठा बंधू भगिनींची आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या सामाजिक व आर्थिक सर्वेक्षणानंतर व अहवाल बघून मराठा आरक्षण जाहीर करून सांगितले. सोळा दोन दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी करू असे एकनाथ शिंदे सरकारने सांगितले होते. दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे अंतरवाली सराटी येथे आमरण आमरण उपोषणास बसले. दहा टक्के स्वतंत्र आरक्षण एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिवजयंतीच्या लगेच दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र शासनाने राज्य मागासवर्ग आयोग अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अहवालानुसार मराठा समाजाला विधानसभेत ठराव मंजूर करून दहा टक्के स्वतंत्र असे M S R S E B C आरक्षण दिले. मराठा आरक्षण सध्या महाराष्ट्रातील ज्वलंत मुद्दा बनला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी सकल मराठा क्रांती मोर्चा नावाने राज्यात जवळपास त्रेपन्न मोर्चे काढण्यात आले होते. आता मराठा आरक्षण आणि सगळे सोयऱ्यासंदर्भातील कायदा सरकारने तयार करावा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषाचं हत उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. मनोज जरांगे यांनी मुंबईत चालू असलेल्या आपल्या आझाद मैदानावरील उपोषणाला आणखी तीव्र केलेलं आहे. त्यांनी आगामी काळात पाणी देखील बंद करण्याचा इशारा दिला. त्यामुळे आता सरकारवरील दबाव आणखी वाढला. दुसरीकडे जरांगे यांच्या मागणीवर तोडगा काढण्यासाठी मराठा आरक्षण विषयक मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकावर बैठका होत आहे.
जरांगे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मागत आहेत. पण सरसकट मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येत नाही असे म्हटले जात आहे. हीच बाब लक्षात घेता आता मनोज जरांगे यांनी सरकारला नवा तोडगा सुचवला आहे. त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतून ओबीसीमधून आरक्षण कसे देता येईल याबाबत सांगितले. त्यामुळे पुन्हा एकदा चेंडू सरकारच्या कोर्टात गेला असून नेमकं काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.